नमस्कार, मी गोविंद बल. वोटर ID तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, अर्थात तुमचं मतदान घरी बसल्या एका मिनिटात तुम्हाला मोबाईलवरून तुम्ही नवीन डिजिटल मतदान कार्ड डाउनलोड करू शकणार आहात. अशा कशा पद्धतीने तुम्हाला डाउनलोड करायचं आहे संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हरवलं असेल मतदान कार्ड, खराब झाला असेल हरकत नाही, आता तुमच्या मोबाईलवर तुम्हाला डिजिटल जे मतदान कार्ड आलेलं आहे ते कसं डाउनलोड करायचं बघा. सुरुवातीला तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्ले स्टोअरला जायचं, वोटर हेल्पलाईन नावाचं ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन केल्यानंतर अशा प्रकारे वोटर हेल्पलाईन तुमच्यासमोर ते ॲप ओपन होईल. ते ओपन झाल्यानंतर इथं तुम्हाला एंटर your mobile number आणि पासवर्ड टाकायचा. आता तुमच्याकडे नसेल तुमचा मोबाईल रजिस्टर तर न्यू युजर दिसतं का, या न्यू युजर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला काय टाकायचं आहे, तुमचा बघा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक OTP येणार आहे, तो OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर लगेच तुमच्यासमोर संपूर्ण माहिती, तुमचं फर्स्ट नेम भरायचं आहे, तुमचं लास्ट नेम टाकायचं आहे, त्याच्यानंतर पासवर्ड तुम्ही बनवायचा आहे. तुमचं नाव एक कॅपिटलमध्ये तुमचं नाव पहिलं अक्षर @123 टाकून द्या, OTP टाका आणि सबमिट करा. तर बघा युजर सक्सेसफुल झाले. त्याच्यानंतर मग जे तुमचा तुम्ही मोबाईल नंबर टाकला आणि जो पासवर्ड टाकला तो इथं टाकायचा आहे. ठीक आहे, हां, आणि त्याच्यानंतर तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. हां, झालं आहे. आता OTP येईन तुम्हाला, तो OTP इथं टाकायचा आहे. OTPवर टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. आता इथं जर पाहायचं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला हे करायचं, बघा इपिक नावाचं डाउनलोड इपिक 3 नंबरचं ऑप्शन आहे, डाउनलोड इपिक. त्या डाउनलोड इपिकवर जायचं आहे. गेल्यानंतर बघा do you have voter ID reference number, तर तिथं पहिलंच ऑप्शन आहे येसवर क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला इपिक नंबर आहे, तो इपिक नंबर आणि तुमचं जे स्टेट आहे महाराष्ट्र, महाराष्ट्र स्टेट ते टाकायचं आहे आणि पुढची प्रोसेस जे तो प्रोसेसला क्लिक करायचं. बघा इथं your mobile number not register enrol असं दाखवेल. मग मोबाईल नंबर तुमचा रजिस्टर नसेल तर मग तो रजिस्टर कुठे जायचं आहे, तुम्हाला परत बॅक यायचं आहे. बघा परत बॅक आल्यानंतर इथं वोटर रजिस्ट्रेशन नंबर आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा खालचंच 8 नंबरचा फॉर्म आहे, करेक्शन ऑफ एंट्रीज 8 नंबरचा फॉर्म आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे तुम्हाला. यावर फॉर्मवर तुम्ही क्लिक केल्यानंतर बघा पुढची जी प्रोसेस आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. नेम इथं yes I have voter ID नंबरवर क्लिक करायचं आहे. Do you already have voter ID number, जे 1 नंबरचा आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथं सेम करायचं आहे, काय करायचं आहे, महाराष्ट्र, तुमचं स्टेट महाराष्ट्र आपलं स्टेट आहे तिथं घ्यायचं आहे, ID number टाकायचा आहे, ओके करायचं. बघा you have found record your entry झालं आहे. आता तुमचं तिथं संपूर्ण डिटेल माहिती दाखवल. ठीक आहे, ही तुमची डिटेल माहिती दाखवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, परत 3 नंबरचं जे ऑप्शन होतं आपलं इपिक नंबरचं त्यावरती यायचं, कारण आता लगेच काही सेकंदात ते रजिस्टर होऊन जातो तुमचा मोबाईल नंबर. आता ऑलरेडी रजिस्टर झाला आहे मोबाईल नंबर. आता इथं बघा खाली आल्यानंतर यायचं, इथं अप्लिकंट दिसतंय का, 2 नंबरचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर थोडंसं खाली यायचं. इथं बघा, आपल्याला मोबाईल नंबरसाठी यायचं, मोबाईल नंबरला क्लिक करायचं आहे. मोबाईल नंबर म्हणजे मोबाईल नंबर आपला रजिस्टर तिथं होऊन जाईल. इथं बघा, मोबाईल नंबर टाकायचा आहे, OTP विचारतील, तो OTP व्हेरीफायसाठी आहे आणि व्हेरीफाय झालं की आपला मोबाईल नंबर तिथं काय झालं, व्हेरीफाय झालं. बघा इथं बघा, मोबाईल नंबर व्हेरीफाय म्हणते, झाले सक्सेस. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, तुमचं जे गाव आहे, प्लेस ते टाकायचं आहे. ठीक आहे, संपूर्ण डिटेल thank you म्हणते, आलं आहे का, झालं आहे. आता इथून जाऊन तुम्हाला 3 नंबरचा ऑप्शन आहे, इपिक नंबरवर जायचं आहे. इथून 1 नंबरचा ऑप्शन क्लिक करायचं आहे. सेम तुमचं तिथं इपिक नंबर टाकायचा आहे, कुठलं राज्य आहे ते स्टेट टाकायचं आहे आणि तिथं डाउनलोड करायचं आहे. हे तुमचं झालं त्या ठिकाणी डाउनलोड. बघा, OTP विचारतील तुम्हाला, तो OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर बघा इथं सक्सेस येऊन जाते voter ID. हां, आले voter ID. हा तुमचं दिसते का तुम्हाला voter ID? Same हेच तुमचं मतदान कार्ड आहे जे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे. हां, ही संपूर्ण प्रोसेस आहे, तुम्ही घर बसल्या मोबाईलवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. अत्यंत महत्त्वाची प्रोसेस आहे, त्यामुळे सगळ्यांपर्यंत शेअर करा. ओके, थांबतोय.